आताशी एक आत लागली बाई, अजून तर अख्खा येळ जायचं आहे. गबळले झाले वावरामध्ये, वाटण्याला किती म, आळाया लागल्या. काय डोकं चालवा बाई, मरावा का जागावा शेतकऱ्यांनी काय माहिती. आणि तरी त्याला भाव सापडतो का ना सापडतो, एवढं त्याचं बाळात पण करायचं अगोदरच. नको नको वाटत बाई, पण आता हे जगदुनिया नाव ठेवील म्हणून हे गाबाळ काढायचं का आम्ही. किती कागद आतरा नाही तर काही करा तरी ते डोकं वर काढीतच.
गजरे गजरे आटे बरं आज आणखीन एक एक्स्ट्रा घेणार आहे मी.
काय म्हणजे ते पहिले वीस हजार रुपये उधारीचे ते द्या.
एक्स्ट्रा घेतो आज. नाही देणार एक खटी नको.
एक कटी देणार नाही, मला पैसे लागतील.
कंचे पैसे घ्या ना तू पैसे.
हा मग द्या ना वीस हजार रुपये द्या उधारीचे.
आता मी संघ नाही आणले, संघ नाही आणले माझं इकडून घेणार इकडून घेणार डबल घेणार.
हा संघ नाही आणले म्हणजे? नाही नाही, तुम्ही सारा अंग चाटून पुसून घ्या त्या बाई,
हां मग आता मी काय म्हणतो तो आहे पण तो तो रेट मोकरा अडीच दिली वाढून ठेवलाय.
मला तुमच्यावर विश्वास नाही राहिला. मायवाले पहिले पैसे द्यायचे मग. म्हणजे काय, तुम्हीच म्हणले होते ना शंभर रुपये.
नाही तेव्हा गेलो मी आंबा नाही घ्या रे म्हणून.
हा मग बाद झालं.
पण मग आता किती तू उधारी तरी असेल किती होईल असं?
म्हणजे
हां
अहो तुमचं चित नुसतं त्याच्यावर राहतं, पण मायावाले चित मोजाईवर राहतं, मी नुसती मोजीत राहते.
हा पण मग तू तो किती झाला हिशेब?
वीस हजार रुपये
काय कमी करा
मी कमी करायला रिकामी नाही, कमी करायला रिकामी नाही. हा येतो व्यवहार पुरा करा उधारीचा, आणि मग तुम्हाला जी काशी करायची ती करा. भले तुम्ही परत येऊ नका, काही गरज नाही पडली.
पण मग आता मी बरं मी आता हळूच पप्पी घेतो ना आता कुठं जरा घेतो.
नाही नाही हळूच घ्या, नाही तर जोरात घ्या, नाही तर गाल तोडून घ्या, मला नाही जमणार.
हा ते नाही पण मग आज आजचे दिवस उधार दे.
वीस वीस हजार रुपये लागतील.
नाही नाही आजचे दिवस दे.
तुम्ही या मला लगट करायची नाही, मी तुम्हाला सांगून देतो.
काय आपली काय बोली, एक दु एक पप्पी घेतो की शंभर, दु दु- दोन पप्पी घेतो हा चारशे घ्या आज मला चार पप्पी दे.
काय बोली? हा दोनशे का बरं चारशे घे? पहिले मला वीस हजार द्या मायवाले, पहिली उधारी चुकवा, आणि मग आता तुम्हाला चारशे द्यायचे का एका पप्पीचे दहाच द्यायचे ते ठरवा.
हा तू आहे ना तू आता तुला कोणतरी नवीन माणूस भेटला बरं पप्पी.
मला काल नवीन माणूस म्हणजे मी काय धंदा मांडला काय?
हा
तुम्ही मा मागं लागले होते, नाही तर मा म्हातारा नवरा आहे पण सोन्यासारखा आहे, मा सोन्याहून पिवळे. या गोष्टीच्या नादी कोणी लावलं मला? तुम्ही.
हा नाही मी म्हणलो तर मला एक पप्पीचे शंभर.
तुम्हाला गरज होती का गजरे? तुम्हाला काहीच करून देऊ नको, फक्त मला पप्पी देत जाय.
हा मग तेवढंच ना.
हा दिलंच नाही मी तुम्हाला, मी बी दाखवणार नाही, मी दाखवणार नाही.
तुम्हाला बाय काय दाखवू सुद्धा नको तर मी पाहणार सुद्धा नाही तर पाहणार सुद्धा नाही तर हा नको दाखवू तुझी मर्जी.
हा माय पहिली उधारी द्यायची मग देते, नाही मग नाही जमणार.
देण्या कंदिसाठी आटे
मी सांगितलं बरं का मराठीत, एक तर मला आहे ना या उन्हात उन्हा नाही ना मा या गारमाटाना पकडू का उठले वावर निंदून निंदून.
काय हा दे दे पप्पीचं.
हा वा रे वा, उठायचं आणि सुटायचं जसं काय न नगरपालिकेचं अंग झालंय बाय मावालं.
बाई तुला पप्पी द्यायची का?
मी कशी काय देऊ?
नाही ना, तुला उधारी देत नाही जाय.
नाही, नको देऊ.
तुला काय करायचं कर.
ए नको देऊ, सोडले जाय तुला.
हा जे तुला काय करायचं करून घे.
हा मी नाही काहीच करणार, मी करणारच नाही काही, मी काहीच करणार नाही, मी काहीच करणार नाही.
तू काय माय वाकडं करणार आहे? तू तू काय माय वाकडं करणार नाही दिली? हं? घेतलं चान्स इतक्या दिवस मारून.
हा बरं झालं, बरं झालं, जाऊ दे मग.
हा
देवीषयी सोडून मला गागाट नाही करायचा आणि मला काहीच नाही करायचं. मला आता गागाट असं नाही करायचा.
हा
आता माई गंमत झाली मुकी, आता काय बोलले असते. हं
मुख्य काय घेतलं तुझ्या मुख्य घेतलंच म्या.
मग आता ही हाक ना बोंब, मग मी तेच म्हणते आता ही मला माझ्या जीवाला अशी झाली हाक ना बोंब.
हा हम्म.
आता कोणाला सांगता येईना आणि कोणाला बोलता येईना, हे दुखणं असं झालं मावाला.
तू आता गपची पप्पी द्या तर तू उधारीत मिटील.
मी देऊ शकत नाही.
हा
माई उधारी नाही दिली तरी चालेल, मला गरज नाही.
हा
मला तू नको आणि माई उधारी नको. मी सोडले तुला वीस हजार, जाय.
मग मग मला कधी नवीन पाहून दे बाई.
मी तो धंदा करायला रिकामी नाही. तुझ्या बायकोचे तुला काय दहा टाईम मुख्य घ्यायचे ते घे, जाय.
हा न- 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 नाही देतो तुला उधारी काय करून घे.
देऊ नको
हा नको लय तू रुबाब करू एवढी.
तुला, इज्जतीत माई उधारी द्यावा लागल.
हा
अय काय देणं घेणं चाललंय तुमचं?
काय नाही व, काय नाही.
हा आता मी चिडून ऐकत चाललोय.
मी काय म्हणतो तुझ्या पैसे द्यायला तुझ्या पैसे मी द्यायला तर न कबूल आहे का?
हा
पैसे तिचे देणार आहे उधारी ना,
मग माई उधारी देऊन टाकायची ना, मग दे.
मग देईन ना. मग आजचे चारशे होते ते उधारी मी देणार आहे, उधारीची काय बात नाही.
माई पहिली उधारी दिल्याशिवाय मी आता
पण मग जाऊ दे दोन तीन दिवस, माझा पैसा आहे नाही, माणूस हा काय बस तरी मागं पुढे सरकत का?
पण अं, माझं काय ऐकायचं, अं, उधारी किती दि- दिवसाची का महिन्याची का वर्षाची?
वीस वीस हजार रुपये झाली आणि आजच्या धरून आहे ना वीस हजार चारशे होतील ना का दोनशे होतील?
हं.
मी
हे एक किती दोनशे तीनशे
माय पहिले वीस हजार दिल्याशिवाय ना हे दोनशे नको चारशे नको मला.
अरे पण काचे उधारी आहे तुमची?
उधारी काची असू द्या, पण माई त्यांच्या का वीस हजार रुपये घेणे.
असं नाही.
नाही मावली वीस हजार रुपये दे नाही.
अरे पण ते पण ते कधी द्यायचे?
यावर आहे ना, यावर येतो जो शब्द गेला ना मी खरा करणार माणूस आहे.
मी काय म्हणतो द्यायचे कधी हे सांग.
देईन मी एखाद्या हप्त्यानं महिना दोन महिन्यानं.
माहिती वीस हजार रुपये उधारी द्या पहिली, आणि मग मी तुम्ही परत दोनशे
हां
आईला मला काही समजा ना भाऊ तुमचं.
म्हणा नाही ते चारशे म्हणा.
अ, का ग नेमके उधारी घ्यायची का आची?
हम्म आ उधारी जाऊ द्या काची असू द्या, तुम्हाला वीस हजाराची मतलब आहे ना.
याच्यात तुमचा काही विषय नाही, ते पैसे तिचे, पैसे तिचे तुमचे नाही.
आपले ऐका, मी काय म्हणते, पैसे मायवाले का असताना जाऊ दे, मानावर आहे, पण मला काय म्हणायचंय, आपल्याला त्यांच्याकडून वीस हजार रुपये घेणे, ते काच असू द्या,
अरे पण मग ते कमीत कमी उलगाडा जर झाला तर मला बी कवा
हो मी द्यायला तयार आहे ना, मा का जाऊ पैसे देईन जावा.
असं नाही.
मला लागतील माय वीस हजार रुपये.
काय बाय आताचे जर तिने जर दिले बघा, आता जर तिने मला जर दिलं तर मी ते वीस देईन, नाही तर मग गेले उडत मावल्या, गेले उडत पैसे.
हं हं हं. काय
गेले ना तर मग संध्याकाळी तुमच्या बायको येते, तिला सांगते तो नवऱ्या का माई वीस हजार रुपये उधारी.
हा
मग जसा मानावऱ्याने विचारलं ना काची उधारी, तशी ती विचारीन, मग सांग तिला.
मग सांग तिला काची उधारी.
हा मग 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 पाय आता तू. हा हा कोणला?
मी ना तिला लग्नाला काढून देतो आता मा बायकोला.
अरे ला
कुठं दे काढून, ती काही कायमची थोडी जाणार आहे. याच गावच्या बोरीन याच गावच्या बाबळी.
बाय हा बाय माझ्या घरा पोत नाही यायचं, शिस्तीत घरा पोत माझ्या यायचं नाही तुम्ही तुम्ही
कोणी कोणी यायचं नाही.
तू का तू कसा आला
तुम्ही
अय
मानावऱ्यापर्यंत?
हा तुझ्या नवऱ्या पोत नाही आलो मी,
तुझं घर तिकडे पेटून दे.
मग हा मग माय वीस हजार रुपये दे.
तुझ्या काल तुझ्या नवऱ्याकडे नाही आलो. पण आता नाही माग सध्या पैसे नाही सध्या.
काय पैसे नाही ना गजरे?
हां
हा
संध्याकाळी चाल नाही तर उद्या सकाळी चाल याच्या घरात.
मी जाणारच आहे, मी जाणारच आहे.
हा मी येतो ना.
त्याच्यात तुमचं काहीच काम नाही, मीच जाणार आहे.
नाही का?
तो जसा आता मानावऱ्यासमोर त्यांनी विषय काढलाय ना, तसं मी त्याच्या बायको समोर विषय काढते.
हा चालेल.
त्याच्या बायकोला सांगते मग उधारी काची.
बरं मी काय म्हणतो ते जाऊन बरं ते मी पैसे द्यायला नका बोले का?
अरे नका बोल मग तू तुम्ही आल्यावर देशील.
हां पण मग आता ते
ए
दोनशे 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 आज दोनशे
दोनशे नाही आणि शंभर नाही आणि चारशे बी नाही, माय पहिले वीस हजार रुपये उधारी द्यायची.
पण आता नाही ना मागं द्यायला लगेच तुम्हाला.
हा
अरे मग तू काही कर ना.
बरं तुम्ही द्या मला दहा हजार उसने द्या,
ते काला देतील
हा मा काय अडले
मी त्याला फिरतो.
म्हणजे काय? गोड्या गोड्याचा मूत गोड्यालाच पाजायचा आहे काय?
ये नाही चालणार.
हा नाही नाही, गोडीचा मूत गोड्याला पाजायचा आहे.
मी काला देऊ पैसे?
मी ना तुम्हाला देऊन टाक बघा, मी तुम्हाला देऊन टाकतो, तुम्ही सध्याचे वीस हजार भरून टाका, मी तुम्हाला पंधरा दिवसात मिटून टाकतो.
काय ते? हा हम्म. अरे मला काय घेणं पडलंय?
नाही जमणार, नाही जमणार. त्या बिचाऱ्याला माहिती नाही, मानवऱ्याला काय एवढं आडव्याचं उभं कळत नाही.
ब बरं यांचं नाही काय हिशोब त्याच्यात नाही.
मानोरा आहे ना लई साधा सिंपल माणूस आहे मानोरा.
याच्याकडून पैसे किती का तू तुम्हाला पैसे किती, तुम्हाला किती पैसे ते घ्या
हा का आला?
गरज मानोरा चालू आहे, मला काय गरज पडली त्यांच्याकडून पैसे मागायची?
अरे तिला पैसे द्यायचे काय बायको माझी.
तू विषयाला आहे ना बदल नको करू बाबा. जो विषय चाललाय त्या विषयावर बोल. तू मायवाले पैसे कवा देतो?
हा
तो कोणा पैसे घेते का आणि त्याच्या कोणा पैसे घेते का?
कवा नाही आता घे ना.
हे नको उल उल.
मला आता दे, आता दे, आता जर दिलं तुम्ही उधारी देणार, नाही दिलं तर गेली उडत उधारी, गेली उडत, हा गेली उडत.
हा ना, जाऊ दे ना उडत, जाऊ दे ना उडत.
हा
मी बी येते ना उडत, मी येते उडत तो
माय बायकोला हुशार आहे भाऊ.
हा
इड, मी उडत येते तो इड.
हा
मी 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 मा बायकोला सांगन.
मग तुही बायको पाय कशी तो उडती?
हा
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 एवढी सोपी का माय बायको, मला लय बी ती.
तुला काय वाटलं? तू या असं उदाहरण दिलं आणि या असं चावळ सुटलं, तुला वाटलं हिचा नवरा हिच्यावर चढून दे. मा नवरा नाही मावा चढणार. मी तो इड आल्यावर तुही बायको तो चढल, त्याचा विचार कर. चढू दे, चढू दे.
पण वीस हजार तर डुबतील ना.
हम्म आणि डुबू दे ना, डुबू दे, डुबू दे.
अरे वीस.
पण मला करू दे ना तो इड येऊन रामायण महाभारत उभं करू दे ना.
हा बाय
हम्म
हा
मा घरा पोत नका येऊ
कोण?
हा
तुम्ही, मा गली पोत नका येऊ.
ए तू काला माकडे बोट करतो?
त्यांचा काही संबंध नाही,
माकडे
हा
त्यांचा काही संबंध नाही.
काला बोट करतो?
मी येणार, मी येणार.
खानदानी घरातला माणूस आहे, माझ्या घरी कर पडणार नाही मला.
मी तू किती खानदानी ना तो बायकोला येऊन सांगते ना वीस हजार रुपये उधारी तो नवऱ्या का मायवाले हाय, मग काची ते तिने विचारलं मग तिला सांगते. मग तो वाला खानदान कुठं जातं आणि ती किती तोयवाले खानदान काढी तिथे पाय.
हा
मी मी म्हण मा काय समजतो ये ना मला आग्रह केलता.
हा म्या हा का आता तो वावरात आले मी का तू मा वावरात आला?
हा तो आग्रह केलता सांगा ना तिला. हा
मा वावरात तू आला का मी तो वावरात आले?
मी आलो त्या वावरात.
हा मग हे पाय
हा मग तू मा मागं लागून आला ना, मग तीच तिला सांगायला जाते. मी तो इड कधी आले का?
बरं मी काय म्हणतो, हिला म्हणा उधारी देतो, तू विषय नको करा पोत नको.
हम्म. कोण मी कायला सांगू?
अन आज एकच दे, एकच दे, एकच दे.
मी एक देत नाही, मी दोन देत नाही, माई उधारी दे.
नाही तसं नाही, मग हक्काचं आहे, उधारी माई आणि
काय
हक्काचं म्हणजे एका खुरपीत आडवा करीन.
एक दे आज. मार दे, दे पन्नास घे, तो खंड घे पंचवीस घे.
तुला मानावरा दिसतो का? मानावरा दिसतो का तुला?
अरे
तू मान आणण्याचं चांदणं करायला जाशील पण तोयवाले बारा बिंग वाजवीन घरी येऊन. हा मला नावाची गजराबाई
तुम्ही सांगा तिला.
नाही नाही एक दे न दोन दे हे काय चाललंय तू?
म्हणत्या, नावाची गजराबाई म्हणत्या, नावाची.
मला शिरपतराव म्हणते.
हा
हा
हां शिरपत.
काय म्हणत्या? अरे शिरप्या म्हणानं तुला कोणी तो
हां
हा
शिरपतराव म्हणायला लागला.
वीस वीस हजार रुपये देईन पण मग आहे ना खाऊनच घेईन, खाऊनच घेईन पण.
आला मोठा शिरपतराव. हम्म. हा चालन ना, चालन ना, माही तयारी ना. तू वीस तर दे, मग मी पाहते पुढचं.
हम्म.
पहिले वीस दे.
अजून मला काय अर्थ कळा नाही याचा म्हणून.
हम्म. हा तू तसं ते पप्पा जाणून बायकोचं गोष्ट खाणारा.
नाही रे हे बघ तू माझ्या विषयी जर बोलला ना.
ए तू तो आता पाय, मानावऱ्याला बोलायचं नाही.
हम्म.
हा
हा
नाही बाई तू तो ना डोकं घेऊन नाच.
मी मानावरा डोक्यावर घेऊन नाचल, नाही तर मग त्याला माय उराडावा बसून घेईन. तू कोण बोलणार मानावऱ्याला?
बसून घ्या आता बसून.
मानावरा तुला काय बोलू राहिला का तो आणि माय यावर येतं?
नाही ना
हा मग तो बोलायचं नाही मानावऱ्याचं. मानावऱ्याचा का खातो तू चिचाच्या पानावर घेऊन?
कोणतं खातो कोणतं तिथं पाना
का मानावऱ्याचा खाऊ राहिला चिचाच्या पानावर घेऊन?
मस्त मावले वीस हजार रुपये खाले ना त्या ना.
कोणी? त्याचा काय संबंध बिचाऱ्याचा?
हा
ए कोणाला दिले वीस हजार रुपये तो?
त्याचा बिचाऱ्याचा काय संबंध? तो मा बोळा, तो मा बोळा महादेव, त्याचा काला तू खातो चिचाच्या पानावर घेऊन?
ए तू नको पुरता रुबाब करू, तुझ्या पुरतं बोल, तुझ्या पुरतं बोल.
आणि मग तू बी नको पुढचं. मग माय वीस हजार रुपये दे.
मला उगाच राग येत नाही, राग जर आला ना.
मग तू तू काय उपाटणार आहे मायवाले? मला वीस हजार रुपये दे.
नाही नाही तो कुत्र्याला खाऊन नाही जाणार आम्हाला माहिती आहे ते.
अरे तू कपडे तू या यावरच नाही, शांत बस तू. यावर आमच्या दोघांना चालू आहे ना.
माव्या वावरात
हा मग आता असं म्हणलं ना, तू मायावरात नाही आहे, तू बोलू नको मानावऱ्याला म्हणलं ना, मग मी तो बायको की येते वीस हजार.
हा तिकडे काय तू उगाच तिकडे लोक, अरे तिकडे लोक चौघालतील.
मग का बरं? मग ती बी कुठे आपल्या दोघांच्या व्यवहारात आहे? ती आपल्या दोघांच्या व्यवहारात नाही. माय वीस हजार रुपये दे, मला बाकीचं माहित नाही. वा रे वा, किती बाण तुडवी तुडवीत आला बाई. हा किती बाण तुडवी तुडवीत आला.
बरं मी मी आठ
चारशे घेन पाचशे देतो का आला?
आठ आठ दिवसांनी.
उधारी वीस हजार रुपये, मला चारशे आणि पाचशे देऊ राहिला. वीस हजार रुपये दे, बाकीचं माहित नाही.
गजरे तिकडे गुरं आले बरं का, मी ऊस काय जातो.
हा हा
हा आणि हे पाहून घे काय काय ते.
ना मी घेते ना.
हा
हम्म त्याच्या मागून पाडीन वीस हजार रुपये तर.
खरं आयला खवा दिल ते गडे ना काय मलाही माहित
मग तुम्ही ग बसा हो, तुम्हाला काय करायचं?
मी नाही काय करते इकडे गुरं आले.
हा जा तुम्ही वा.
बरं मी काय म्हणतो मागचे सोडून जा देतो पैसे.
तो मानावऱ्या समोर कर केला ना, मला वीस हजार लागतील आता.
मग मी
जेव्हा मला वीस हजार देशील तेव्हा हे फायनल होईन.
द्यायला तयार आहे ना, मी कुठं नाही म्हणतो.
हा आणि तो मला जर इडं जर आता लईच लगट केली ना तर मी आहे ना इडं कंबार खोशील, खुरपी इडच टाकेल, पण पहिले तो बायको का जाईन भाऊ.
आता तू माझ्या डोक्यात बसला.
झालं ते.
तुला काय वाटलं मानावरा काय येडा बिडा आहे? त्या येड्याचा फायदा घेऊन राहिला काय तू?
मी बोल. अगं मी रागात बोलू राग.
राग तो आवला तिकडं चुलीत घाल, मला वीस हजार रुपये लागतील.
मग गेलं ते त्यानं.
असा जर चॅप्टर नवरा असता ना मावाला तो सारखा, तर त्यांना पहिले विचारलं असतं वीस हजार नको, पण मला पहिलं कारण दे वीस हजार काचे. तरी त्या बिचाऱ्याला लगेच लगेच तिकडे मी गुरव हे करायला पाठवलं.
हां.
हा वीस हजार लागतील.
बरं मी काय चल ना.
ते सरक बाजूला चल, थांब मला जाऊ दे ग याच्या बायको का.
ए, पैसे घे ना, ए. पैसे
वा रे वा,
मग आज नाहीच का?
वीस हजार लागतील. आज नाही का नाही, जवळ वीस हजार देत नाही तवर येऊ सुद्धा नको तोंड दाखवायला.
बरं पाहतो माझे असे पैसे.
हा पाहतो नाही तो बायको का येईन मी.
बरं ये.
तो जर मला चार दिवसात आणून दिले तर बरं, आणि नाही आणून दिले तो बायको का येईन. वा रे वा, जशी याला खीर वाटी वाच वाटली, आला लगेच चमचा गोळीत. वीस हजार रुपये उधारी झाले आणि म्हणतो चारशे घे. मला चारशेचा दम दाखवायला आला काय? वीस हजार रुपये द्यायचे सोडले. चल बाई माय बरे हात लावू दे, काय बी एवढ्यांच्या नादी लागाव ना आलायकांच्या.